मित्रांनो, ॲलेक्स बेकरचे The 10 Pillars of Wealth हे आर्थिक आणि वैयक्तिक यशासाठी क्रांतिकारक मार्गदर्शक आहे. बेकर एक टेक उद्योजक ज्यांनी वयाच्या 30व्या वर्षापूर्वी अनेक मिलियन डॉलरचे व्यवसाय तयार केले. संपत्ती कशी निर्माण करावी, वाढवावी आणि टिकवून ठेवता येईल याबद्दल कृतीयोग्य आणि व्यावहारिक सल्ला ते देतात. त्यांचे मार्गदर्शन 10 मुख्य तत्वांमध्ये किंवा स्तंभांमध्ये वर्णन केलेले आहे. प्रत्येक एक महत्त्वपूर्ण पैलू किंवा मानसिकतेला संबोधित करते जे संपत्ती निर्मितीमध्ये योगदान करते. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पहिला स्तंभ संपत्तीकडे आपला दृष्टिकोन पुन्हा परिभाषित करण्याच्या महत्त्वाकडे निर्देशित करतो. मानसिकता मुख्य आहे. सकारात्मक विचार पुरेसा नाही, त्याऐवजी एखाद्याने कृती केंद्रित मालकीची आणि किंवा केवळ सहभागावर नियंत्रित ठेवणारी मानसिकताही जोपासली पाहिजे. आर्थिक सुधारणा हा एक सक्रिय प्रवास आहे ज्यासाठी संकटांना तोंड देताना शिस्त आणि लवचिकता आवश्यक आहे. दुसरा स्तंभ हळूहळू श्रीमंत होणे नाकारणे बद्दल आहे. बेकर प्रदीर्घ आर्थिक वाढीचा पारंपरिक मार्ग नाकारतो. या कल्पनेला पुढे ढकलतो की जलद संपत्ती जमा करणे हा लोभ किंवा अनैतिकतेशी एकरूप होत नाही. तो धोरणात्मक जोखीम घेण्यास प्रोत्साहित देतो. हे निदर्शनात आलेले आहे आणि आणून देतो की तंत्रज्ञानाच्या युगात लक्षणीय संपत्ती त्वरित निर्माण करण्याची क्षमताही अफाट आहे. तिसरा आधारस्तंभ आहे पैशापासून वेळ वेगळा करा. व्यक्तींना पैशासाठी ट्रेडिंग वेळ या कल्पनेपासून मुक्त होण्यासाठी मार्गदर्शन करतो. बेकर बिल्डिंग सिस्टम व्यवसाय किंवा गुंतवणुकीला प्रोत्साहन देत जे वेळेशिवाय पैसे कमवतात आणि आर्थिक स्वातंत्र्य आणतात. चौथा स्तंभ तुमच्या निवडलेल्या व्यवसायाबद्दल प्रत्येक छोट्या गोष्टी जाणून घेणे भोवती फिरतो. प्रत्येक पैलू समजून घेतल्याने तुम्हाला जोखीम घेणे, चांगले निर्णय घेणे आणि यशाची शक्यता वाढवणे शक्य होते. पाचव्या स्तंभासाठी बेकर अनशॅकल्ड ओनरची मानसिकता अंगीकारण्यावर भर देतात. तो कर्मचाऱ्यांची मानसिकता कमी करून प्रक्रियावर लक्ष ठेवणारा मालक बनण्याचा सल्ला देतो. तुमच्या उपक्रमांची मालकी असणे आणि इतरांना तुमच्यासाठी काम करणे अधिक अधिक क्षितिज विस्तारास अनुमती देते. सहावा स्तंभ विपणन क्षेत्रात मास्टर बनणे, बाजारपेठेत प्रवेश करणे आणि व्यापक प्रेक्षक मिळवण्याचे महत्त्व अधोरेखित करतो. मार्केटिंगच्या मूलभूत गोष्टींवर प्रभुत्व मिळवणे स्पर्धात्मक धार प्रदान करते. आपली उत्पादने किंवा इच्छित कल्पना ग्राहकांपर्यंत सक्तीने पोहोचवतात याची खात्री करते. सातवा स्तंभ विक्री शिकणे आणि त्याचा वापर करणे हा आहे. परिष्कृत विक्री कौशल्य फलदायी वाटाघाटी, चांगल्या संधी आणि भागीदारी केवळ उत्पादने किंवा सेवा विकण्यापलीकडे विस्तारित होण्यासाठी मार्ग मोकळा करतात, असे सांगून बेकर मन वळवण्याच्या गरजेवर जोर देतात. आठवा स्तंभ एकाच गोष्टीवर अवलंबून राहणे टाळणे उत्पन्नाच्या स्रोतांच्या विविधीकरणासाठी समर्थन करतो. टाळा सर्व आपल्या अंडी इन वन बास्केट या म्हणीची व्याख्या करतात. बेकर स्पष्ट करतात की विविध गुंतवणुकीमध्ये तुमची जोखीम पसरवण्यामुळे आपत्तीजनक नुकसानापासून बचाव होऊ शकतो. नववा स्तंभ तुमचे उत्पन्न वाढविण्यावर लक्ष केंद्रित करणे वरच्या हालचालीचे महत्त्व अधोरेखित करते. बेकर व्यक्तींना केवळ खर्चात कपात करण्याच्या डावपेचांचा वेध घेण्यापेक्षा त्यांच्या कमाईच्या स्रोतांच्या गुणाकारावर लक्ष केंद्रित करण्याचे आवाहन करतात. शेवटी पुस्तकाचा शेवट 10व्या स्तंभावर होतो, जे इतर लोक करणार नाहीत ते करणे. संपत्ती निर्माण करण्याच्या धाडसी दृष्टिकोनावर जोर देऊन बेकर आव्हाने स्वीकारण्यास, नवीन कौशल्य शिकण्यास आणि कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्यास प्रोत्साहित करतात. पापनियरिंग इनोव्हेशन आणि अयशस्वी होण्याची भीती न बाळगणे आश्चर्यकारक यश मिळवते. संपत्तीचे 10 स्तंभ हे केवळ आर्थिक मार्गदर्शन नाही, ही एक मानसिक क्रांती आहे आणि आजच्या वेगवान तंत्रज्ञान चलित जगात यश मिळवण्याची ही ब्लूप्रिंट आहे. Alex Becker वाचकांना खात्रीपूर्वक आमंत्रित करतो की ते सुरक्षितपणे खेळणे टाळावे आणि त्यांची स्वप्ने साध्य करण्यासाठी निर्णायक आणि हुशारीने कार्य करावे. पुस्तकातील मूलभूत तत्त्वे एका वाक्यात मांडली जाऊ शकतात. मालकीची मानसिकता आत्मसात करा, तुमच्या क्षेत्रात सर्वसमावेशक ज्ञान जोपासा, विक्रीची कला शिका, तुमच्या गुंतवणुकीत विविधता आणा, तुमचे उत्पन्न वाढवण्याची सातत्याने उद्दिष्ट ठेवा आणि इतरांना कुठे व्यवसाय करण्याचे धाडस करा, संकोच करू नका. तर मित्रांनो, हा पुस्तक सारांश आपल्याला नक्कीच आवडला असेल, कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.